महादेव.
5 वर्षामध्ये काय करू शकतो?
बघा सर, आता आपण सर्व लोक ज्या ठिकाणावरती उभे आहेत ना सर, ते सर्वात अतिमहत्वाचं ठिकाण आहे सर.
20 वर्ष बालपणात राहिली, 30 वर्षामध्ये मनासारखं माणसाला घर सुद्धा बांधता येत नाहीये.
येणारा प्रत्येक शिवभक्त या समोरच्या चौथऱ्यावरची माती ही सर आपल्या कपाळाला लावतो, कारण की सर हा आपल्या राजांचा पूर्ण प्रसिद्ध राहता राजवाडा आहे सर.
पण आपल्या राजाने एकमेव राजा झाला. राजा अनेक होऊन गेले, संभाजीराजे, राजारामराजे, पण स्वतःच्या बाप त्याच्या गादीवर बसून गेले. पण एकमेव राजा झाला की ज्याने स्वतःची गादी स्वतः निर्माण केली.
हा राहता राजवाडा म्हणजे त्या काळी 450 वर्षापूर्वी हा दोन मजली होता, पण आता आपल्या सर्व लोकांना याच ठिकाणी हा पूर्ण उद्ध्वस्त झालेला पाहायला भेटेल.
म्हणून तर प्रत्यक्षात म्हणतो ना आपण, अरे जगावं कसं, अरे जगावं कसं ते शिकावं शिवबासारखं, आणि मरावं कसं ते शिकावं फक्त संभासारखं, फक्त संभासारखं.
या समोरच्या भिंतीपासून तर ते समोर एक आडवी भिंत दिसते बघा, तिथपर्यंत हे 200 फुटाचं अंतर आहे.
कारण की संभाजीला 9 वर्ष झाली, कुठेही इतिहास लिहिला गेलेला नाही म्हटलं तर बघा.
आणि हा आपला राजांचा पूर्ण प्रसिद्ध राहता राजवाडा बघा सर. हा जो समोरचा चौथरा पाहता सर, या चौथऱ्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी सर अखेरचा श्वास सोडला.
पण तो दिवस बघायचा ना तो या राजधानीच्या माती पडला. अहो, आपला महाराष्ट्र मोठा झाला, महाराष्ट्राचा सूर्य देखील मावळला.
म्हणजे सर हनुमान जयंती होती, वार शनिवार होता, दुपारी 12च्या सुमारास या चौथऱ्यावरती आपल्या महाराजांनी अखेरचा श्वास सोडला, म्हणजे 3 एप्रिल 1680 मध्ये.
तारीख होती 3 एप्रिल 1680, चैत्र पौर्णिमा, हनुमंत जयंती, वार शनिवारी आपले रयतेचे राजे आपल्यातून निघून गेले.
पण सर शिवनेरीवरती महाराजांचा जन्म झाला 19 फेब्रुवारी 1630 मध्ये.
या चौथऱ्यावरती अखेरचा श्वास सोडला. येथून तीर्थयात्रा, समोर एक मंदिर आहे, त्या मंदिराचं नाव आहे जगदीश्वराचं मंदिर.
सर आपले महाराज एकूण 50 वर्ष जगले बघा. आपले 50 वर्षामध्ये आपण आपल्या 20 वर्षामध्ये आपलं स्वतःचं घरी बांधू शकत नाही.
त्याच्या बाजूला राजांना निदर्शक देखील आणले जातात. तिथे राजांची समाधी देखील पाहायला भेटेल,
20 वर्षामध्ये आपण स्वतःचं घर बांधू शकत नाही, स्वतःच्या मनाला जागा करू शकत नाही.
समाधी पाहायला भेटते.
पण सर आपल्या महाराजांनी 50 वर्षामध्ये एकूण 365 गडकिल्ले जिंकले होते.
पण वाघ्या कुत्र्याबद्दल सध्या महाराष्ट्रामध्ये खूप काही वादंग चालू आहे म्हटलं तर बघा.
वरती लास्ट टोकावरती काही एक मस्जिद टाईप आहे, ते मस्जिद वगैरे काही नाही, त्याला इतिहासामध्ये जगदीश्वराचं मंदिर म्हटलं जातं.
पण आपल्या राजांचा अखेर त्यांच्या समोरच्या बेडवरती गेला होता म्हटलं तर बघा. म्हणून तर अजून म्हणतो ना, रायगडावरती खडे बसवले.
कारण की सर आपले राजे हे शंकराचे भक्त होते, म्हणून आपल्या राजांना अग्निदेवांचं ठिकाण जे समोरचं आहे, आपल्या महाराजांच्या समाधीचा शोध सर हा पहिला महात्मा ज्योतिराव फुले यांनी लावला बघा.
अहो, रायगडावरती खडे बसवले शिवरायांच्या पायी, आणि आम्हास मोती दौलत ही खरोखर दुसरी कुठलीच नाही, आणि आम्हास माणिक मोती दौलत ही दुसरी कुठलीच नाही.
तसं या साईडला इथे समोर कोपऱ्यामध्ये काही छोटे टाक्या दिसत बघा सर, या टाक्या सर 450 वर्षापूर्वीचे पाणी पिण्याचे टाके सर.
या बीडला लागून आपल्याला तीन टाक्या पाहायला भेटतात, शिवरायांच्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आहे.
जे काय कामचोकर लोक असायचे त्यांना खांद्यावरती कावडीन पाणी सांगितलं जायचं आणि या समोरच्या टाक्यामध्ये भरलं जायचं बघा.
समोर राजांचं बालटब म्हणतो आपण त्याला शिवरायांचं, आज त्याला आपण स्विमिंग पूल म्हणतो बघा. ते आपण पाहून घेऊ आणि पुढची माहिती पुढे घेऊया.
तसं तिथे कोपऱ्यामध्ये खड्डा दिसतो का, ते आपल्या राजांचं बाटप आहे सर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
याला इतिहासामध्ये स्थानगृह म्हणलं जातं सर. आपल्या राजांचं 450 वर्षापूर्वीचं ते आंघोळी करण्याचं ठिकाण बघा सर. आपल्या सर्व लोकांना सर एक मोठा प्रश्न पडला असेल की आपल्या महाराजांनी एवढी मोठी मोठी दगडं कुठून आणली असतील. आता आपण सर्व लोक बघा रोफेमधून उतरलात सर, त्या रोफेपासून या मीना दरवाजापर्यंत यायचं म्हणलं तर सर ते फक्त 128 पायऱ्या आहेत. ते 128 पायऱ्या चढून यायचं म्हणलं तर आपल्या लोकांचे खूप दमछाक होते. मग 450 वर्षापूर्वी 3.5 किलोमीटर अंतर पार करून रायगडावरती दगड आणणं शक्य होतं का? नव्हतं.
नाही.
मग राजा हे खूप हुशार होते आणि खूप बुद्धिमान होते. आपल्या महाराजांनी त्या काळामध्ये एका दगडीमध्ये दोन पक्षी मारले. महाराजांनी काय केलं, पहिलं रायगड किल्ल्यावरती कोण 11 तलाव खोदले, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्याच्यातून जेवढा खडक निघाला तो बांधकामासाठी वापरला आणि त्याच ठिकाणी पाण्याचा स्टोरेज केला. म्हणजे याचा अर्थ झाला की एका दगडीमध्ये दोन पक्षी मारल्यासारखं. आता आपल्या लोकांना सर हा आणि बांधकामासाठी दगड पण झाली सर.
पाण्याचं साधन पण झालं.
आता आपल्या लोकांना जर बांधकाम वगैरे करायचं म्हटलं तर आपण सिमेंटचा वापर केला जातो. सिमेंटचं बांधकाम बघा 20 वर्ष 30 वर्ष एवढंच राहतं. हे 450 वर्षापूर्वीचं बांधकाम पहा, याच्यामध्ये फक्त काय वापरलं गेलेलं आहे, गुळ, शिसा आणि चुना या तीन पद्धतीने हे रायगड किल्ल्याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे बघा सर. तुम्हाला सर्व लोकांना एक शेर सांगतो की जिजामाता, जिजामाता जर तुम्ही जन्माला आला नसता तर दिसलं नसतं अंगणामध्ये तुळस. जिजामाता जर तुम्ही जन्माला आला नसता तर दिसले नसते अंगणामध्ये तुळस. आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांना जन्माला घातलं नसता तर दिसले नसते त्या मंदिरावरचे उंच उंच कळस. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवराय.